नमस्कार, आज आपण आलो आहोत छत्रपती संभाजीनगरमधील सुपारी मारुती मंदिराच्या दर्शनाला. सुपारी मारूती मंदिर
मंगल मूरति राम दुलारे, आन पड़ा अब तेरे द्वारे.
नवसाला पावणारा मारुती असे या सुपारी मारुतीची आख्यायिका प्रचलित आहे.
हे महावीर करो कल्याण, हे महावीर करो कल्याण.
या मंदिरात हनुमान बालरूपामध्ये दर्शन देतात.
तेरा उजियारा, दुखियों का तूने काज
प्राचीन माहितीनुसार जुन्या काळी आशीर्वाद स्वरूपामध्ये सुपारी मिळायची.
उजियारा.
याच ठिकाणी एका भक्ताला हनुमानाने दर्शन स्वरूपामध्ये सुपारी दिली होती. त्या ठिकाणी ही सुपारी ठेवून मंदिराची स्थापना करण्यात आली.
केसरी नंदन,
बालरूपातले हनुमान या ठिकाणी पाहायला मिळतात.
केसरी नंदन, कष्ट हरो हे कृपा निधान, कष्ट हरो हे कृपा निधान.